नमस्कार, SANVAD LIVE TV मध्ये आपलं स्वागत. पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडींचा अचूक आढावा घेऊयात आमच्या खास बुलेटिनमधून आपलं गाव आपली बातमी. राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष नसून पवार कुटुंबियांनी चालवलेली कंपनी आहे, अशी खोचक टीका पालकमंत्री गिरीश बापट यांनी शरद पवार आणि अजित पवार यांचं नाव न घेता केली आहे. पिंपरीमध्ये महायुतीच्या मध्यवर्ती कचेरीचं उद्घाटन करण्यात आलं. याप्रसंगी बापट बोलत होते. यावेळी बापट यांनी पवार कुटुंबियांवर चांगलाच नेम धरत राष्ट्रवादीची ताकद हळूहळू कमी होत आहे, जो आजोबा आणि वडिलांच्या पुण्याईवर निवडणूक लढवत आहे त्याला समाज स्वीकारणार नाही असं बापट म्हणाले. सोबतच राजकारण ज्यांना व्यवसाय वाटतो त्यांना हद्दपार करण्याची हीच संधी आहे असं म्हणत महायुतीला मतदान करण्याचं आवाहन देखील केलं आहे. यंदा बारामतीची जागा भाजप लढत असली तरी रासपच्या कार्यकर्त्यांनी कपबशी समजून कमळापुढील बटन दाबा असं आवाहन राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष तथा पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास मंत्री महादेव जानकर यांनी केलं आहे. इंदापूर तालुक्यातील मदनवाडी इथं भाजप आणि इतर मित्रपक्षांच्या उमेदवार कांचन कुल यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या सभेमध्ये जानकर बोलत होते. यावेळी त्यांनी धनगर समाजाच्या आरक्षणासाठी राज्य सरकारनं प्रतिज्ञापत्र सादर केलं असून जोपर्यंत अनुसूचित जमातीचं आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आदिवासींप्रमाणे धनगर समाजाला सवलती मिळतील असंही सांगितलं आहे. विकास कामं सोडून माझ्यावर वैयक्तिक टीकेची हीन पातळी गाठली जाते. मालिकेसाठी फ्लॅट विकला नाही असं म्हणणाऱ्यांना मी पत्ता आणि त्याचे पुरावे दिले तर बेगडी शिवप्रेम दाखवणारे आणि पोपटपंची करणारे खासदार शिवाजीराव आढळराव पाटील राजकीय संन्यास घेणार का, असा प्रश्न महाआघाडीचे शिरूर लोकसभेचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी विचारलाय. अमोल कोल्हे यांनी स्वराज्य रक्षक संभाजी मालिका बनवताना स्वतःचा फ्लॅट विकला असं खोटं सांगून टीआरपी वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत असा आरोप आढळराव पाटील यांच्या समर्थकांनी केला होता. त्याला अमोल कोल्हेंनी असं प्रत्युत्तर दिलंय. मतदारसंघात विकास कामांवर बोलणं महत्त्वाचं असून अशी खालच्या पातळीवर टीका करणं योग्य नसल्याचं कोल्हे म्हणाले. SHRUR LOKSABHA मतदारसंघात प्रमुख लढत असणाऱ्या उमेदवारांमध्ये आता आरोप प्रत्यारोपांचं रणांगण चांगलंच तापलंय. मालिकेतील भूमिका आणि अभिनेता या प्रतिमेला भुलू नका, नाहीतर पश्चातापाची वेळ येईल असं प्रतिपादन खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी केलंय. शिरूरमध्ये प्रचार दौऱ्याचं आयोजन केलं होतं. यावेळी आढळराव पाटील बोलत होते. यावेळी त्यांनी राम नाईक यांचं उदाहरण देत राम नाईक यांच्या विरुद्ध लोकांनी गोविंदा या अभिनेत्याला निवडून दिलं, पण निवडून आल्यानंतर त्याने काय केलं, लोकसभेत तोंड तरी दाखवलं का, असं म्हणत अभिनेत्यांच्या अभिनयाला भुलू नका असं आढळराव पाटील म्हणाले. देशाचे पंतप्रधान विकासाचे मुद्दे सोडून पवार कुटुंबाच्या वैयक्तिक मुद्द्यांवर जाहीर सभेत भाषण करत आहेत. ही बाब अत्यंत दुर्दैवी आहे. या सरकारला आता जनताच धडा शिकवेल असं वक्तव्य बारामती टेक्स्टाईल पार्कच्या अध्यक्षा आणि माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी केलं आहे. बारामती लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादीच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांच्या प्रचारार्थ बारामतीत सभेचं आयोजन केलं होतं. या सभेत सुनेत्रा पवार यांनी भाजपवर सडकून टीका केली आहे. केंद्र आणि राज्यातील भाजपच्या सरकारनं कोणतीच आश्वासनं पाळली नाहीत, त्यामुळे या सरकारवर जनता नाराज आहे. गेल्या पन्नास वर्षापासून जनतेनं पवार कुटुंबावर प्रेम केलं आणि काम करण्याची संधी दिली. यंदाही सुप्रिया सुळे यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून द्याल असा विश्वास सुनेत्रा पवार यांनी व्यक्त केला आहे. प्रतिष्ठेची बनलेल्या मावळ लोकसभा निवडणुकीसाठी आता स्टार प्रचारकांची मांदियाळी पाहायला मिळणार आहे. मावळ मतदारसंघात महायुतीचे श्रीरंग बारणे आणि महाआघाडीचे पार्थ पवार यांच्यात लढत आहे. यासाठी दोन्ही पक्षांकडून स्टार प्रचारकांच्या सभा घेतल्या जाणार आहेत. यामध्ये श्रीरंग बारणे यांच्यासाठी आदित्य ठाकरे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे यांच्या प्रचाराच्या तोफा धडाडणार आहेत. तर पार्थ पवार यांच्यासाठी आजोबा शरद पवार, वडील अजित पवार, खासदार उदयनराजे भोसले यांच्या प्रचारसभा होण्याच्या शक्यता आहेत. पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर, श्रीगोंदा, पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव, खेड, जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती, इंदापूर, दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी, मावळ, हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड, भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान दोन वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण biodata Sanvad T V at the rate Gmail dot कॉमवर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी शहाण्णव पासष्ट नऊशे ब्याण्णव नऊशे ब्याण्णव या क्रमांकावर आजच संपर्क करा.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.